गौतमा मी तुम्हा वंदितो. हे पापी मन माझं निर्मळ व्हावे म्हणून काळजावरी भीमा तुझे नाव गोंदितो.
काळजावरी भीमा तुझे मी नाव गोंदितो.
खरोखर तळागाळातल्या कलावंताला आमचे दादा, उत्तम दादा यांनी आपल्या कलेबद्दल, आपल्या लिखाणाबद्दल कधी गर्व केलं नाही आणि लहान मोठ्या कलाकाराला प्रतिसाद दिला, त्यांना सामावून घेतलं. असे आमचे उत्तम दादा. आम्ही दादासाठी नुसतं बोलत नाही, तर आम्ही स्वतः दादा ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस आमच्या मंडळाने वर्गणी करून दादासाठी औषधी आणली. पण योगायोगाने आमचं दुर्भाग्य की दादा राहू शकले नाही. असो, हा महिना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा महिना आहे आणि आज रमाई जयंती सुद्धा आहे, म्हणून म्हणायचं आहे. तुम्ही या म्हणून आम्ही आहो. तुम्ही सुद्धा आमच्या कलावंताला सहकार्य, जुन्या कलावंताले उत्कृष्ट प्रतिसाद दिला.
हॅलो.
हा, नाही, चाल, बरोबर आहे. चालू द्या. अरे, हा, आम्हाला
एका स्पीकरचं तोंड पलटून देऊ.
की बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो, की बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो, संघास वंदुनिया, बा भीमास वंदितो.
संघास वंदुनिया, बा भीमास वंदितो.
अरे का? हर्ष वाटे मना तुमच्या जन्मदिना, हर्ष वाटे मना तुमच्या जन्मदिना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना.
हर्ष वाटे मना तुमचा जन्मदिना, हर्ष वाटे मना तुमचा जन्मदिना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
ऐका, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, कारण बाबासाहेबांनी स्वतः काहीच कमावलं नाही. हाल अपेष्टा सहन करून या देशाला संविधान दिलं आणि या बहुजनाला एक जगण्याचा अधिकार दिला. आम्हाला सुद्धा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार बाबासाहेबांनी बुद्धाच्या माध्यमातून दिला म्हणून म्हणायचं आहे का?
बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
बुद्धाचा शुद्ध हा विचार तुम्ही दिला.
विचार तुम्ही दिला, विचार तुम्ही दिला.
बुद्धाचा शुद्ध हा विचार तुम्ही दिला, संविधानामध्ये दिली पंचशिला.
संविधानामध्ये दिली पंचशिला, संविधानामध्ये दिली पंचशिला.
विखुरलेल्या जना तुम्ही जोडिले पुन्हा, विखुरलेल्या जना तुम्ही जोडिले पुन्हा. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
ऐका, आमच्यासाठी भीमा तुम्ही दुःख साहिले.
तुम्ही दुःख साहिले, तुम्ही दुःख साहिले.
आमच्यासाठी भीमा तुम्ही दुःख साहिले, आम्ही दुर्दैवी बाबा ना तुम्हा पाहिले.
आम्ही दुर्दैवी बाबा ना तुम्हा पाहिले, आम्ही दुर्दैवी बाबा ना तुम्हा पाहिले.
तुमच्या पाऊल खुणा देखी साक्ष पुन्हा, तुमच्या पाऊल खुणा देखी साक्ष पुन्हा. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
ऐका, ज्यावेळेस माता महामायेने शुद्धोधन राजाकडे हट्ट धरला की मला बाळंतपणासाठी माहेरला जायचं आहे आणि राजाने तशी व्यवस्था केली. जाताना लिंबोली वन लागलं आणि त्या ठिकाणी सिद्धार्थाचा जन्म झाला. त्यावेळेस त्या लिंबोनी वनातल्या वृक्षलता आनंदून बहरू लागल्या. म्हणून म्हणायचं आहे का, तुमच्या जन्मदिनी हर्षियेल्या लता,
हर्षियेल्या लता, हर्षियेल्या लता.
तुमच्या जन्मदिनी हर्षियेल्या लता, तुम्ही झाले बाबा आमचे माय पिता.
तुम्ही झाले बाबा आमचे माय पिता. तुम्ही झाले बाबा आमचे माय पिता.
प्रकाशाच्या मना आली नवी कल्पना, प्रकाशाच्या मना आली नवी कल्पना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
हर्ष वाटे मना तुमच्या जन्मदिना, हर्ष वाटे मना तुमच्या जन्मदिना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना, भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना
वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना. भीम बाबा तुम्हा वंदना वंदना.
गीत गातील.
हॅलो, या ठिकाणी दादा निघून गेले आहेत आणि त्यांचे दोन मुलं आणि मुली आज रोजी त्यांचं मन काय बोलते हे मी आपणाला गीतातून सांगतो, जरा ऐका. त्यांचं मन काय बोलते?
हॅलो.
मन सैरावर पडते. फुलकर परिवार, त्यांचे दोन मुलं, दादाचे दोन मुलं आणि मुली, त्यांचं मन काय बोलते? मन सैरावर पडते, अहो मन सैरावर पडते, एका जागी बसेना. त्या मुलाचं आणि मुलीचं मन काय म्हणून राहिलं? मन सैरावर पडते, एका जागी बसेना. हे सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
मन सैरावर पडते, मन सैरावर पडते, एका जागी बसेना. हे सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
मायच हे घरट, मायच हे घरट सोडून गेले हो.
सांगून गेले हो, सांगून गेले हो.
अन मायच हे घरट, मायच हे घरट सोडून गेले हो. पिंजऱ्यातून पक्षी उडून गेले हो. पिंजऱ्यातून पक्षी, या पिंजऱ्यातून पक्षी उडून गेले हो. निसर्ग नेमा पुढे आज कुणी रोखेना. निसर्ग नेमा पुढे आज कुणी रोखेना.
आणि बाबा दिसेना. आणि बाबा दिसते, आमचे बाबा दिसेना.
मन सैरावर पडते, मन सैरावर पडते, एका जागी बसेना.
हे सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
दादावर तो एक काळाने हेरून नेलं, म्हणून मुलं काय म्हणतात? काय तू रे काळा, अरे काय तू रे काळा, हे काय रे केले?
काय रे केले, काय रे केले?
काय तू रे काळा, हे काय रे केले? अचानक बाबाला, अचानक बाबाला हिरावून नेले.
अचानक बाबाला हिरावून नेले, अचानक बाबाला हिरावून नेले.
अचानक बाबाला, अचानक बाबाला हिरावून नेले. आज बाबा कसे आहेत आम्हा कोणी पुसेना. आमचे बाबा कसे आहेत आम्हा कोणी पुसेना.
दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
मन सैरा वैरा पडते, मन सैरा वैरा पडते, एका जागी बसेना. हे सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना. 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 सारी दुनिया आम्हा दिसते, आमचे बाबा दिसेना.
उत्तम दादा गाणं कसे लिहित होते आणि त्या गाण्यामध्ये काय दिसत होतं हे गीतातून ऐका.
दोन पायाची करून गाडी, दोन पायाची करून गाडी.
तबला ढोलकी पेटी न काळी, पुन्हा नाही व्हायचा. उत्तम दादा पुन्हा नाही व्हायचा, व्हायचा, व्हायचा. डोळ्यापुढे भीमराव
उभा करायचा.
आणि दादा ते त्यांनी म्हटलेलं गीत फार आवडायचं, म्हणून त्यांची आज आठवण झाली आम्हाला, म्हणून.
लाभले न येथे प्यावयास पाणी, नाही, नाही.
अभिमानी.
आता सर्व दिलीच राणी, चाखितो मलाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, इथे कष्ट तुझियाच नामे.